नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM हे यूट्यूब चॅनल सादर करत आहे श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन. या शृंखलेमध्ये आज आपण पाहूया श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचा अध्याय तेविसावा. या अध्यायाचे घटक आहेत केला गर्भगिरी सोन्याचा आणि गर्भगिरीवरील आनंदोत्सव व गहिनींना उपदेश. हा अध्याय वाचल्याने, ऐकल्याने आपल्याला फळ नक्कीच मिळते आणि या अध्यायाची फलश्रुती आहे की घरामध्ये असलेले सोने नेहमी शिल्लक राहील, धनधान्याची कमतरता भासणार नाही. गोरक्ष जालंधर चर्पटाश्च अडबंग कानीफ मच्छिंदराद्याः चौरंगी रेवानक भरत्री संज्ञाः भूम्यां बभूवुः नवनाथ सिद्धाः. नवनाथ स्मरणाचा प्रसिद्ध श्लोक म्हणून आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री नवनाथ कथासार अध्याय तेविसावा. घटक पहिला, केला गर्भगिरी सोन्याचा. श्री गणेशाय नमः. सौराष्ट्राहून निघालेले मच्छिंद्र गोरक्ष व मीनानाथ ठिकठिकाणच्या तीर्थक्षेत्रांना भेटी देत पुढे तैलंगणास गेले. तेथे शिवजींच्या आत्मलिंगाची पूजा केली. मग गोदावरीच्या काठाने पश्चिमेकडे निघाले. या प्रवासात औंढ्या नागनाथ व परळी वैजनाथाचे दर्शन घेऊन वाल्मिकींचे स्थान असलेल्या गर्भगिरीच्या वाटेस लागले. हा प्रवास अतिशय खडतर होता. वाटेत मैलोगणती पसरलेले महाभयंकर निर्जन अरण्य लागले. येथे नाथजींनी गोरक्षांच्या अंगी लोभाचे किती प्राबल्य आहे हे पाहण्यासाठी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. स्त्री राज्यातून निघताना मैनाकिनीने आपल्या झोळीत सोन्याची वीट ठेवली आहे हे त्यांना माहीत होते. त्यांनी झोळी चाचपली व चेहऱ्यावर भयाचा आव आणून म्हणाले, गोरक्ष, हे अरण्य फारच भयंकर आहे. मला तर पुढे जाण्याचीच भीती वाटत आहे. कोणी दरोडेखोरांनी लुटले तर आपण काय करणार? ते त्यांचे भययुक्त भाषण ऐकून त्यांना मोठे नवल वाटले. ते असे का बोलले हेच त्यांना कळेना. तथापि आपल्या गुरूंकडे निश्चित काहीतरी मूल्यवान वस्तू असली पाहिजे हे त्यांनी ओळखले. त्यानंतर ते जसजसे अरण्यात घुसले तसतशी नाथजींची भीतीही वाढू लागली. या अरण्यात चोरांचे भय नाही ना, हा एकच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारून त्यांनी गोरक्षांना अक्षरशः भंडावून सोडले. यावर ते काय बोलणार? मौन धरून ते पुढे चालत राहिले. थोड्या वेळाने ते एका पाणवठ्यावर आले. तेथे मच्छिंद्रांनी आपली झोळी गोरक्षांकडे दिली आणि म्हणाले, मी पटकन बहिर्दिशेस जाऊन येतो, तुम्ही मीनानाथांसह पुढे जाऊन थांबा. मग ते आडोशाला दिसेनासे झाले. त्यांच्या सूचनेनुसार मीनानाथांना खांद्यावर घेऊन ते पुढे निघाले. तेव्हा गुरुजींच्या झोळीत काहीतरी जड वस्तू आहे हे त्यांच्या लक्षात आले.
पुढे जाताच त्यांनी झोळी उघडून पाहिली तर आत दडवलेली सोन्याची वीट दिसली. ती पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. ते स्वतःशीच पुटपुटले, हिच्यामुळे आपले गुरु चिंतेत पडले आहेत. आता आपणच त्यांना चिंतामुक्त करूया. आणि दुसऱ्याच क्षणी त्यांनी ती वीट गर्द झुडपांमध्ये फेकून दिली. मग तेवढ्याच वजनाचा आणि आकाराचा एक दगड झोळीत ठेवून ते पुढे निघाले. कोसभर अंतर गेल्यावर ते एका पुष्करिणीजवळ थांबले. तेथे त्यांनी स्वतः आंघोळ केली. मीनानाथांनाही आंघोळ घातली. इतक्यात नाथजीही तेथे आले. त्यांनीही आंघोळ केली. मग त्या तिघांनीही काठावरील औदुंबराच्या सावलीत विश्रांती घेतली. तेथेही त्यांनी आपल्या मनातील भीती व्यक्त केली आणि म्हणाले, पुढील प्रवास अधिक धोकादायक आहे असे मला वाटते. तेथे चोरा चिलटांचे वास्तव्य नाही ना? त्यावर गोरक्ष म्हणाले, गुरुजी, आता भय कसले? जे भय होते ते तर मागेच राहिले, म्हणून चिंता करू नका. तेव्हा ते म्हणाले, स्त्री राज्यातून निघताना मैनाकिनीने मला सोन्याची वीट दिली आहे. ती वीट या झोळीत असून तेथून निघाल्यापासून मी तिला सांभाळतो आहे आणि तुम्ही म्हणता चिंता करू नका. आता एवढा ऐवज जवळ असताना कोणाच्या मनात भीती आणि शंका निर्माण होणार नाही? ते म्हणाले, गुरुजी, जे जड व अशाश्वत होते ते तर मागेच राहिले. आता काळजी करण्याचे काहीच कारण नाही. ते ऐकून त्यांच्या मनात यांनी सोन्याची वीट टाकून दिली की काय अशी शंका निर्माण झाली. त्यावेळी ते झोळी उघडून पाहू इच्छित होते, पण गोरक्षांनी त्यांना तसे करू दिले नाही. त्यांनी सरळ गर्भगिरीचा रस्ता धरला. तो पर्वत उंच व चढण्यास अवघड होता, म्हणून थोडा वेळ थांबून मगच पुढे जावे असा विचार करून त्यांनी घटकाभर विश्राम केला. तेथे गोरक्षांकडील झोळी स्वतःकडे येताच मच्छिंद्रांनी ती उघडून पाहिली. पाहतात तर काय, सोन्याची वीट गायब आणि तिथे एक दगड दिसत होता. तेव्हा आपला ऐवज गेला म्हणून त्यांनी मोठ्या मोठ्याने रडून एकच आकांड तांडव केले. ते गोरक्षांवर संतापले. म्हणाले, हे तुम्ही काय केलेत? माझी वीट कुठे टाकलीत? तिचे तुम्हाला काय मोठे ओझे झाले होते? आता तिचा शोध कुठे घेऊ, काय करू? मी ती जीवापाड सांभाळली होती आणि मध्येच हा अनर्थ उद्भवला. मी काय काय बेत केले होते, पण ते सर्व धुळीस मिळाले. हाय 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 रे दुर्दैवा! मग अनिवा अनिवार शोकाने अस्वस्थ होऊन ते उगीचच इकडे तिकडे धावू लागले, चाचपडू लागले, जमीन उकरू लागले, गडबडा लोळत छाती पिटू लागले, कपाळावर हात मारून घेऊ लागले आणि कोणीतरी मला मदत करा, माझी वीट मला मिळवून द्या असे आर्त ओरडू लागले. ते गोरक्षांना दूषणे देऊ लागले आणि क्रोधावेगाने त्यांच्या अंगावर धावून जाऊ लागले. तेव्हा ते फारच चिंतामग्न झाले, पण त्यांनी धीर सोडला नाही. त्यांनी नाथजींचा हात धरून त्यांना डोंगर माथ्यावर नेले.
तेथे त्यांना खूप समजावले, पण ते काही ऐकत नव्हते. तेव्हा त्यांचा निरुपाय झाला. शेवटी कोणत्याही उपायांनी यांची तगमग शांत होणार नाही हे लक्षात घेऊन त्यांनी सिद्धियोगाचा मंत्र जपून पर्वतावरच लघवी केली. तर काय आश्चर्य, तो संपूर्ण गर्भगिरीच सोन्याचा झाला. दिव्य तेजाने झळकू लागला. तेव्हा त्यांनी नाथजींना वंदन केले आणि म्हणाले, गुरुजी, एका विटेची काय कथा? मी अख्खा पर्वतच सोन्याचा केला आहे. आता हवे तेवढे सोने घ्या. तेव्हा गोरक्षांची ती अद्भुत किमया पाहून मच्छिंद्रांनी त्यांना प्रेमाने हृदयाशी कवटाळले आणि म्हणाले, वत्स, तुम्ही खरोखरच धन्य आहात. सकल सिद्धींचे माहेर आहात. तुमच्यासारखा मूर्तिमंत परीस लाभला असताना हे सोने घेऊन मी काय करू? आणि तुमच्यासारखा चिंतामणी जवळ असताना मला चिंता करण्याचे कारणच काय? ते भाष्य ऐकून गोरक्ष थक्कच झाले. म्हणाले, गुरुजी, तुमची लीला मला कळतच नाही. तुम्ही विटेकरिता शोक करता आणि आता इतके सोने उपलब्ध असताना ते घेण्यास नकार देता, हे कसे काय? ती वीट तुम्ही का बाळगली होती? नाथजी म्हणाले, वत्स, आपल्या देशात गेल्यावर ती वीट विकून समाराधना घालावी, साधू संतांची पूजा करून त्यांचा सन्मान करावा अशी माझी इच्छा होती. म्हणूनच मी तिचे ओझे बाळगत होतो. घटक दुसरा. गर्भगिरीवरील आनंदोत्सव आणि गहिनींना उपदेश. ते मनोगत ऐकून गोरक्षांनी त्यांची इच्छा पुरवण्याचा निश्चय केला आणि ते कामाला लागले. त्यांनी सर्वप्रथम पायथ्याशी जाऊन मीनानाथांना वरती आणले. मग गंधर्वास्त्र मंत्राच्या साहाय्याने स्वर्गातील चित्रसेन गंधर्वास गर्भगिरीवर बोलावून घेतले व म्हणाले, तू आपल्या गंधर्वांना पाठवून पृथ्वीवरील समस्त ऋषी मुनी जपी तपी योगी बैरागी संत संन्याशी यांना तसेच देव दानव यक्ष किन्नर यांनाही येथे बोलवून आण. या स्थानी मोठा भोजन समारंभ करायचा असून त्यात सर्वांना सहभागी करून घ्यायचे आहे. त्यांच्या आज्ञेनुसार चित्रसेनाने आपल्या शंभर गंधर्वांना दश दिशांना पाठवले. त्यांनी सर्वत्र संचार करून समस्त प्रज्ञावंतांना तेथे आणले. नवनाथ, शुक, दत्तात्रेय, याज्ञवल्क्य, वशिष्ठ, वामदेव, कपिल, व्यास, पराशर, नारद, वाल्मिकी आदी मुनिगण, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीवृंद, स्वर्गातील देव, किन्नर, गण, गंधर्व, ब्रह्मा, विष्णू, महेश, तपोलोकासह वसुलोकातील श्रेष्ठी अष्टवसू व इंद्र या सर्वांच्या उपस्थितीने तो सर्व परिसर गजबजून गेला. उपरिचर वसूंनी मच्छिंद्रांना मैनाकिनीचे समग्र वृत्त सांगितले. त्यामुळे त्यांना खूप बरे वाटले. त्यावेळी निमंत्रितांना भेटून नाथजींना खूपच आनंद झाला होता. त्यानंतर आयोजनाच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून गोरक्ष त्वरेने कामाला लागले. त्यांनी अष्टसिद्धींना स्वयंपाकाचे, सात सटव्यांना संडास मार्जनाचे आणि कुमारी नंदा आदी जलदेवतांना वाढण्याचे काम दिले. याप्रमाणे गंधर्वांनी पाचारण करावे, अष्टवसूंनी सर्वांची विचारपूस करावी, अष्टभैरवांनी संरक्षण करावे, उपरिचर वसूंनी दक्षिणा द्यावी, चित्रसेनाने विडे द्यावे, गंगादी तीर्थांनी पाणी वाढावे, एकशे आठ तीर्थांनी उष्टी काढावीत, शिवजींनी पंक्तीमध्ये आग्रह करावा, अप्सरा व किन्नरांनी नृत्यगायन करावे. याप्रमाणे कार्ये सोपवून समारंभाची चोख व्यवस्था केली. त्यानुसार प्रत्येकजण आपापले काम आनंदाने व जबाबदारीने पार पाडू लागला. त्यामुळे त्या आनंदोत्सवात उपस्थित असलेले सर्व मान्यवर संतुष्ट मनाने त्यांची प्रशंसा करू लागले. त्या प्रसंगी गोरक्षांना गहिनीची आठवण झाली. त्यांनी मच्छिंद्रनाथांशी त्यांना तेथे आणण्याविषयी चर्चा केली. त्यांनी संमती दिल्यावर नाथजींनी चित्रसेनास सांगून सुलोचन गंधर्वास कनकगिरीस पाठवले. त्यांनी मधुविप्रास भेटून त्यास मच्छिंद्रांचे निमंत्रण पत्र दिले. त्याला अनुसरून पत्नी गंगा व गहिनी यांना घेऊन तो गर्भगिरीवर आला. एव्हाना गहिनी सात वर्षाचे झाले होते. नाथजींनी मांडीवर घेऊन त्यांचे कोडकौतुक केले आणि उपस्थितांना ते करभजना करभजन नारायणांचा अवतार असल्याचे सांगितले. भगवान शंकरांनीही त्यांना प्रेमाने जवळ घेतले आणि म्हणाले, मच्छिंद्रनाथ, पुढे मी निवृत्ती नावाने अवतार घेईन तेव्हा हे गहिनीच आमचे गुरुस्थान भूषवणार आहेत. म्हणून यांना अनुग्रह देऊन सर्व विद्यांमध्ये पारंगत व अधिकार संपन्न करून ठेवा. तेव्हा मच्छिंद्रांच्या आज्ञेने गोरक्षांनी त्यांना अनुग्रह दिला. त्या प्रसंगी सर्व देव साक्षी होते. हा समारंभ महिनाभर चालला होता. आता गोरक्ष सांगतेचा विचार करू लागले. त्यांनी कुबेरास बोलावले आणि म्हणाले, हा सोन्याचा पर्वत तू घेऊन जा व याच्या बदल्यात अपार वस्त्र आभूषणे दे. त्यामुळे मला उपस्थितांचा सन्मान करून त्यांना निरोप देता येईल. तेव्हा तो म्हणाला, नाथजी, आपण मला लाजवू नका, कारण मीही या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला आहे. हे धन इथेच राहू द्या. आपल्याला जे हवे ते देण्याची मी व्यवस्था करतो. त्याप्रमाणे त्याने मौल्यवान वस्त्रे, भूषणे व अपार धन आणून दिले. अशा प्रकारे सर्व सिद्धता झाल्यावर त्यांनी प्रत्येकाचा सन्मान करून त्या सर्वांना आपुलकीने निरोप दिला. उपरिचर वसू जाण्यास निघाले. तेव्हा मच्छिंद्रांनी मीनानाथांनाही त्यांच्याबरोबर सिंहल द्वीपातील त्यांच्या आईकडे मैनाकिनीकडे पाठवले. त्यांनी मीनानाथांना तिच्या स्वाधीन करून नाथजींचा कुशल वृत्तांत सांगितला. तेव्हा त्यांच्या आठवणीने तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिने विचारले, आता त्यांची व माझी कधी भेट होईल? तेव्हा तू काळजी करू नकोस, पुढे तुझी व त्यांची नक्की भेट होईल असे आश्वासन देऊन ते स्वस्थानी गेले. त्या समयी पुत्र भेटीने तिचे दुःख काहीसे कमी झाले. इकडे गहिनींकडून अभ्यास करून घेण्यासाठी मच्छिंद्र व गोरक्ष गर्भगिरीवरच राहिले. ते कार्य पूर्ण होईपर्यंत उमानाथही तिथेच राहिले. आजही गिरिदेवतेच्या रूपाने ते तिथेच आहेत. त्यांना म्हातारदेव म्हणजेच वृद्धेश्वर म्हणतात. गर्भगिरी सोडताना कुबेराने त्या स्वर्ण पर्वतावर अदृश्य अस्त्राची योजना केली. त्यामुळे त्याचा सुवर्ण वर्ण झाकोळून गेला. पुढे मच्छिंद्र, गहिनी, जालंधर, कानिफ या सर्वांनी आपापले अवतार कार्य आटोपून शके दहाशे मध्ये याच गर्भगिरीच्या परिसरात समाध्या घेतल्या. कालांतराने यवनांपासून उपद्रव होऊ नये म्हणून त्या समाध्या कबरीच्या आकाराच्या बांधण्यात आल्या होत्या. एकदा औरंगजेब तेथे आला असता त्याने या कबरी कोणाच्या आहेत अशी चौकशी केली. तेव्हा लोकांनी पूर्वी तुमच्या पूर्वजांच्या काळी येथे काही थोर पीरांचे वास्तव्य होते, या त्यांच्याच कबरी आहेत असे सांगितले. त्याने त्या कबरी उखडल्या नाहीत, पण मढीत कानिफा, पर्वतावर मच्छिंद्र, त्याच्या पूर्वेस जालंधर व पलीकडे गहिनीनाथ ही नावे त्याला वेगळी वाटली. त्याने ती नावे बदलली. त्यामुळे जालंधराचे जानपीर, गहिनींचे गैबीपीर, मच्छिंद्रांचे मायाबा तर कनि कनिफांचे कानोबा असे नामकरण केले. कल्याण कलबुर्ग्यात बाबा चैतन्याची समाधी होती. औरंगजेबाने त्यांचे राजबागशर असे नाव ठेवले. या कबरींच्या म्हणजे समाधांच्या व्यवस्थेसाठी यवन पुजारी नेमून तो निघून गेला. अंतर्ज्ञानी नाथांना पुढे यवनांचे राज्य येणार आहे हे माहीत होते. म्हणून राज्य बदलले तरी समाध्या नष्ट होऊ नयेत म्हणून त्यांनी त्यांचे आकार कबरींसारखे करून घेण्याचा दूरदर्शीपणा दाखवला होता. असो, आपणास माहिती असावी म्हणून थोडा इतिहास सांगितला. तर मच्छिंद्र आणि गोरक्षांनी गर्भगिरीवर एक वर्ष वास्तव्य केले. त्या अवधीत गहिनींकडून सर्व प्रकारचा योगाभ्यास करून घेतला. त्यांना समस्त कला विद्या शिकवल्या आणि सर्व बाबतीत सिद्ध करूनच कनकगिरीस पाठवले. नंतर तेथील आश्रमाच्या रक्षणासाठी सात सटव्या ठेवून गोरक्ष तीर्थयात्रेस निघून गेले. अध्याय तेविसावा समाप्त.